नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
H S R P सर्व वाहनधारकांना नंबर प्लेट निर्णय रद्द करावा, पुणे जिल्हा आम आदमी पार्टीची मागणी. महाराष्ट्र राज्य शासन परिवहन मंत्रालय यांनी H S R P सर्व वाहनधारकांना नंबर प्लेट बसवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याची अंमलबजावणी स्थानिक आर टी ओ यांनी करायची असून या प्लेटसाठी वेंडर नेमणूक केली आहे. नवीन नंबर प्लेटचा नियम अत्यंत चुकीचा आहे. ज्या पद्धतीमध्ये परिवहन खात्याने या संबंधित आर टी ओला कारवाई करण्यास सांगितले असून शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अशी दिली आहे. मुळात एवढ्याशा कालावधीमध्ये पुणे शहरसारख्या ठिकाणी करोडो वाहने नोंदणीकृत आहेत. नियमावलीनुसार संबंधित गाडी मालकावरती खटले तसेच काही गुन्हा केल्यास कारवाई करण्यास सोपे होणार असून अशी मानसिकता सरकारची आहे. मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या पन्नासनुसार या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी गाडीमध्ये छेडछाड किंवा गुन्हा कमी होण्यासाठी या नंबर प्लेटचा उपयोग होणार असल्याची बोबडी शक्कल सरकारची आहे. आर टी ओ तसेच ट्रॅफिक पोलीस प्रशासनाने प्रामाणिकपणे काम केल्यास कुठलाही गुन्हा घडणार नाही. अनेक पुणे शहराच्या उपभागामध्ये प्रशासनाच्या नाकाच्या समोर स्क्रॅप गाड्या बदललेले नंबर प्लेट सर्रास चालू आहे. त्यांच्यावरती कारवाई न करता नवीन नियम लागू करून चारशे पन्नास, पाचशे, सातशे पंचेचाळीस रुपये घेऊन नागरिकांच्या खिशावरती डल्ला मारण्याचे काम सरकार करत आहे. आम आदमी पार्टी शहराध्यक्ष प्रशांत कांबळे, सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून असा आरोप करण्यात येतोय. मुळात नागरिकांनी गाडी घेताना टॅक्स दिलेला असतो. सरकारकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसेच नाहीत. त्यामुळे सरकार नवीन नवीन प्रयोग करून नागरिकांच्या खिशातून हजारो कोटी रुपये काढण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे. जोपर्यंत आधीच्या नियमाकडे कडेकोट अंमलबजावणी करणार नाही तोपर्यंत गुन्हे घडत राहणार अशी शंका व्यक्त होते. त्यामुळे H S R P नवीन नियमानुसार नंबर प्लेट ही निर्णय रद्द करण्यात यावा, अन्यथा वाहनधारकांना नंबर प्लेट फ्रीमध्ये देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
जय भीम, जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी, पुणे शहर अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. राज्य सरकारने जो नवीन नियम वाहनधारकांना लागू केलेला आहे, नवीन नियमानुसार H S R P सर्व वाहनांना नंबर प्लेट ही लागू करण्यात आलेली असून सदर त्या नंबर प्लेटचे जे चार्ज आहे किंवा पैसे आहेत ते सर्वसामान्य वाहनधारकांना भरावं लागणार आहेत. त्याची राज्य सरकारने चारशे पंचेचाळीस रुपये, पाचशे रुपये आणि साडेसातशे रुपये असे दर लागू केलेले असून आम आदमी पार्टी म्हणून काम करत असताना किंवा सर्वसामान्य व्यक्ती म्हणून असा एक प्रश्न निर्माण होतो की सर्वसामान्य लोकांनी याचे पैसे का भरावे? कारण की गाडी घेताना सर्वसामान्य लोकांनी त्याचे टॅक्सच्या माध्यमातून पैसे भरलेले असतात. तर माझी सरकारला विनंती आहे, या नवीन नियम न लागू करता जो आधीचे जे नियम आहेत त्याची कडेकोट अंमलबजावणी, त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. ती जर राज्य सरकारने किंवा पोलीस प्रशासनाने, आर टी ओने, स्थानिक आर टी ओने जर त्याची व्यवस्थित अंमलबजावणी जर केली तर कुठलाही गुन्हा घडणार नाही. मी पुणे शहरामध्ये राहत असताना उपनगर विभागामध्ये जर आपण जर बघितलं, पोलिसांच्या नाकाखाली किंवा आर टी ओच्या नाकाखाली अनेक वाहनांचे नंबर प्लेट बदललेले आढळतात. त्याचबरोबर जे स्क्रॅप गाड्या आहेत त्यासुद्धा आढळतात. परंतु नवीन नियम लागू करून नागरिकांच्या खिशाला मोठी झळ मारण्याचा प्रयत्न हे राज्य सरकार करतंय. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना राज्य सरकारकडे पैसे नसल्यामुळे राज्य सरकार आता नागरिकांच्या खिशातून पैसेच काढून बहिणींना ओवाळणी देण्याचं काम हे भाऊ करतायत. तर मला त्या भावांना विनंती आहे, सरकार चालवत असताना सरकारने मेहुण्यांकडनं, दाजींकडनं खिशातून पैसे काढून घेऊ नये, हीच राज्य सरकारला विनंती. आणि तातडीने हा जो नवीन नियम लागू केलेला आहे हा तातडीने रद्द करावा किंवा रद्द जरी नाही झाला तर टॅक्स जो दिलेला आहे वाहनधारकांनी त्यांना फुकट ही नंबर प्लेट राज्य सरकारने द्यावी.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.